यानंतर एक ब्रेकिंग बातमी येते, अर्थातच राजकीय ब्रेकिंग बातमी आहे, कारण खासदार रवींद्र गायकवाड यांच्यासह त्यांचे समर्थक जे आहेत ते पदाधिकाऱ्यांना दादर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. शिवसेनेचे उस्मानाबादचे विद्यमान खासदार आहेत रवींद्र गायकवाड. त्यांचं तिकीट कापल्यामुळे ते कार्यकर्त्यांसह माझं तिकीट का कापलं याबद्दलचा जाब विचारण्यासाठी मातोश्रीवर जात असताना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. 19 जणांना यावेळेस ताब्यात घेण्यात आलेलं आहे. रवींद्र गायकवाड यांचे कार्यकर्ते जे आहेत ते मातोश्रीवर जाऊन थेट उद्धव ठाकरेंना जाब विचारणार होते, त्यासाठी म्हणून ते मुंबईत दाखल झाले होते, परंतु दादरला त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. तर पंकज, आपण बघतोय या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याचं कळतंय, दृश्यांमध्ये देखील दिसतंय. रवींद्र गायकवाड देखील त्यांच्यासोबत आहेत का आणि नेमके किती कार्यकर्ते होते?
रवींद्र गायकवाड त्यांच्यासोबत नाही आहेत, मात्र हे कार्यकर्ते उस्मानाबादवरून मुंबईला आले होते. बाळासाहेबांचं स्मृतीस्थळ जे आहे शिवाजी पार्कला, तिथे त्याचं दर्शन घेऊन त्याला फुलं अर्पण करून मातोश्रीवरती जाणार होते. मात्र कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न लक्षात घेता पोलिसांनी जे आहे ते त्यांना तिथे जाऊ दिलं नाही. शिवाजी पार्क पोलिसांनी जे आहे ते 19 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतलं अर्थात त्यांच्यावरती कुठलीही केस घेतली जाणार नाहीये. मात्र या जागेवरून त्यांना पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. नंतर त्यांची नावं घेऊन त्यांना आता काही वेळात सोडून देण्यात येईल. मात्र रवी गायकवाडांना उमेदवारी दिली नाही म्हणून नाराज होते शिवसैनिक, भावूक होऊन इथे बोलत होते. Uddhav Thackeray यांची वेळ त्यांना घ्यायची होती, त्यामुळे या सर्व गोष्टींमध्ये स्थानिक आमदार जे आहेत दादरचे सदा सरवणकर शिवसेनेचे, त्यांना मध्यस्थी करावी लागली. त्यांनी त्या कार्यकर्त्यांची समजूत काढली. ते कार्यकर्ते जायला तयार नव्हते. सदा सरवणकरांच्या शाखेत बसतो म्हणत होते, जोपर्यंत उद्धवजी भेटत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या शाखेत बसतो, आम्हाला काही राग नाहीये, फक्त आमची गाऱ्हाणी आमची भावना पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवायची आहे, आम्ही कुठलंही आंदोलन करणार नाही, मूक पद्धतीने जाऊ, फक्त उद्धवजींची भेट करून द्या, एवढी विनंती सदा सरवणकरांना केली. आणि सदा सरवणकरांनी सांगितलं की आज Uddhav Thackeray कोल्हापूरला चाललेले आहेत, कोल्हापूरवरून आल्यानंतर उद्या किंवा परवा मी भेट करून द्यायचा प्रयत्न करतो, हे आश्वासन त्यांना दिलं.
अगदी अगदी
आणि नंतर मग ते कार्यकर्ते जे ते इथून गेलेले आहेत.
अगदी धन्यवाद पंकज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय कार्यकर्ते जे ते तिकीट खरं तर रवींद्र गायकवाड यांचं कापल्यामुळे भावूक झाले होते आणि म्हणूनच ते उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी म्हणून मातोश्रीवर जाणार होते आणि याच वेळेस त्यांना दादरमध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि काही वेळातच त्यांना सोडून देण्यात येईल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.